सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
तळा तालुक्यात राष्ट्रवादिला पुन्हा एकदा जोरदार हादरा. लोकसभा उमेदवार अनंत गीते यांच्या तळेगाव येथील सभेत भानंग बोरीचा माळ तळेगाव ग्रामपंचायत सरपंच धोंडू ढसाळसह रहाटाड मुस्लिम समाज बांधवांनी सेनेत प्रवेश केला आहे. त्यांचे गीते यांच्या हस्ते स्वागत करण्यात आलं. यानंतर तळा शहरात झालेल्या सभेत शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI, Mahashivsangram, Rasap युतीचे उमेदवार माननीय अनंत गीते यांच्या प्रचार सभेत माननीय रवी मुंडे, बाळशेठ लोखंडे, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा कुबनाक, संजय कोनकर, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष कैलासजी पायगुडे, नगराध्यक्ष रेश्मा मुंडे, उपनगराध्यक्ष सायली खातू, भाजपा आघाडी अध्यक्ष हेमा मानकर, शहर प्रमुख राकेश वडके, ॲडव्होकेट चेतन चव्हाण, संदीप मोरे, माजी सरपंच नमित पांढरकामे, सुलतानभाई मुकादम, राजीव साबळे, अनिल नवगडे, सज्जाद चौगले, नाजीर कडू, दाऊद खान पठाण, नगरसेवक माजी मांदाड सरपंच मुजीब अधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. सदर सभा कुणबी भवन येथे भरवण्यात आली असून या सभेला प्रचंड प्रतिसाद मिळाला.
की आपल्या समोरचा उमेदवार किती गद्दार आहे आणि किती लोकांशी अप्रामाणिक आहे. मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं, विकास कामं तर होत राहतील, त्याबद्दल दुमत नाही, परंतु ही जी लढाई आहे, एका बाजूला आमचे निष्कलंक खासदार आणि दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचाराने बरबटलेला उमेदवार, या दोघांची तुलना जर करायची झाली, त्यांची खुपसण्याचं काम जलसिंचनाच्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या पाठीमध्ये जो खंजीर खुपसला आहे याचा बदला या लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये आपल्याला घ्यायचा आहे. त्यावेळेला आपल्याला लाखांमध्ये घेऊन जायचं आहे. अशा प्रकारची मी आपल्याला आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहील.
लढाई नाही तर ही लढाई तटकरेंच्या विरुद्ध नवीन अंतुले अशी लढाई अशी समजा आणि तुम्ही लढा. या भूमिकेतून नवीन अंतुले उतरलेले आहेत. मी धन्यवाद देईन आपल्या या संपूर्ण तळा शहरातल्या आमचे जे मुस्लिम बांधव आहेत त्यांना. आम्ही पहिला प्रयोग आपण तळ्यामध्ये केला. आता यापूर्वी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर मत मिळणं अवघड होतं मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये, पण आपण मुस्लिम समाजाचेच उमेदवार धनुष्यबाणावर लढलो, धनुष्यबाणावर जिंकलो आणि तळा नगरपंचायत आपण जिंकलो. त्यामुळे एक वेगळं नातं, एक वेगळा विश्वास निर्माण झालेला आहे. हाच विश्वास आपल्याला आता अखंड जिल्ह्यामध्ये न्यायचा आहे. मी नवीन अंतुलेना, सुलतान मुकादम यांना हेच सुचवलंय की राजकारण्यांनी राजकीय स्वार्थाकरता, सत्ता मिळवण्याकरता, सत्ता हस्तगत करण्याकरता कायम आपल्यामध्ये वाद निर्माण केले, आपल्याला एकमेकापासून दूर ठेवलं, आपल्यामध्ये भांडणं लावली आणि सत्ता मिळवली. या तटकरेंना तर असं वाटतं की ह्या सगळे मोहल्ले म्हणजे माझी जागीर आहे, ही मुस्लिमांची मतं म्हणजे माझी व्होट बँक आहे. पण आता ही जागिरी आपण त्यांची खालसा केलेली आहे. आता ही कुणाची जागीर नाही, जागीर फक्त महायुतीची असणार आहे. असं.
आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.